आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला गेलेल्या व पंढरपूरहून परतणाऱ्या वारकऱ्यांसाठी उमाटे कुरिअर आणि मनसेच्या वतीने अन्नदान, रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन लातूरातील मध्यवर्ती बसस्थानकात करण्यात आले होते. पंढरपूरला पायी जाताना वारकऱ्यांना अनेक सुविधा मिळतात, मात्र पंढरपूरहून परतत असताना वारकऱ्यांना कोणतीही सुविधा मिळत नाही. त्यामुळे गेल्या 7 वर्षांपासून वारकऱ्यांसाठी मोफत अन्नदान, रक्तदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजन सातत्याने करण्यात येत असल्याचे मत यावेळी आयोजकांनी मांडलंय. यावेळी शेकडो वारकऱ्यांनी अन्नदानाचा लाभ घेतलाय.
मागील अखंड 7 वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. कसं आहे, 15 दिवसापासून जे वारकरी संप्रदाय आळंदीपासून जे दिंडीमध्ये पायी वारी करत असतात, त्या वारीच्या दरम्यानमध्ये प्रत्येक वारकऱ्यांना भरपूर काही सुखसुविधा मिळत असतात. पण पंढरपूरला आल्यानंतर त्यांनी जे गावाकडे निघण्याच्या प्रयत्नामध्ये असतात, त्यावेळेसपासून जे गावाकडचे वेड लागले असते त्यांच्या मनामध्ये, त्या पंढरपुरापासून त्यांना कुठल्याही प्रकारची सुखसुविधा मिळत नसते आणि जे काही तुटपुंजी आपले पैसे घेऊन गेलेले असतात तेही संपत आलेले असतात. त्यामुळं त्या वारकरी संप्रदायाला आरोग्य आणि ह्याचे आनंदाचे आम्ही आता अखंडपणे 7 वर्षापासून ही सेवा प्रदान करत आहोत.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.